का चालू आहे तू?
हे कढी बनवतो.
कढी बनवते का?
हो, दह्याची.
मस्त आहे आज.
हो, त्याचं ताक बनवलं.
हा, चांगलं वाटते ना दह्याची कढी.
हो, कढी बनवतो.
हं. आणि कणी काही तुला भिजवली खरं हो का पोळ्या बनवासाठी?
हो हो.
हां, बनव मग आता मस्तपैकी दही. आणि तो बापू
दही घेतो.
बापू खातो म्हणता.
खा ना मग बापू.
हे आता इर्जन टाकायला म्हणते.
टाकासाठी काढलं थोडंसं आपल्या बकऱ्याचं हो का दही?
हे बकऱ्याचं.
थोडंसं काल घेतलेलं नाही हे फेकलं.
हो हो
हो, काल घेतलं आपण, खाल्लंच नाही आपण, तसंच ठेवलं. वेळच नाही भेटला आम्हाला मित्रांनो दही बनवाले. काल थोडंसं घेतलं होतं आणि थोडंसं आमच्या बकऱ्याचं बनवलं होतं. हे बकऱ्याचं बापू खात आहे, आमच्या शेळ्याचं, आणि हे घेतलेलो. मस्तपैकी रम्य सकाळ आहे बघा, सूर्य निघाला तिकडं बघा. हे अशा प्रकारे मस्त रम्य सकाळ आहे आमच्या गावात. त्या पोळ्या कालच्या हो ना, रातच्या आणलेल्या, बापून खाल्ल्याच ते.
हो हम्म.
हां, तू ना आणल्याच नाही पोळ्या. हां, तर इन दिल्या ना या पोळ्या तुले?
हो हो.
नाव का तिचं?
दिला ना दिला.
लिहिलं ना दिल्या.
हो
आता त्या त्या पोळ्या ना जमून का खाले?
हो, थोडस.
चांगल्या आहे ना त्या पोळ्या?
हो नाही घ्यावाले आता.
जमते ना त्या पोळ्या?
हो,
अलग काढून ठेव त्या पोळ्या.
सकाळची आहे ते.
सकाळची आहे का?
कालची
हो
कालची सकाळी मिक्स करून ठेवली त्याचा.
हो. मित्रांनो, ह्या व्हिडिओ संपूर्ण पाहायचा असेल तर.
आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, कालच अपलोड केला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिली आहे, जाऊन पाहू शकता. धन्यवाद.